आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. धैर्यशील माने यांना विजयी करा. माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांचा संपर्क दौरा. अर्जुनवाड गावातील पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न माने घराण्यानं मिटवला आहे. या गावासाठी खासदार फंडातून विकास कामाकरिता निधीही मोठ्या प्रमाणात दिला आहे. यामुळे लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांना मताधिक्य देऊन विजयी करावे असं आवाहन माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी केलं आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचाराच्या निमित्ताने माजी खासदार श्रीमती निवेदिता माने यांनी मंगळवारी अर्जुनवाडचा संपर्क दौरा केला. यावेळी अर्जुनवाड तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासो पाटील यांनी अर्जुनवाड गावामधून 80% मतदान धैर्यशील माने यांना देऊ असं आश्वासन दिलं. पंचायत समितीच्या माजी उपसभापती सौ कविता चौगुले, सरपंच विकास पाटील, उपसरपंच उज्ज्वला मोरे, माजी सरपंच नंदकुमार पाटील, शिवाजी म्हैसाळे, ज्येष्ठ नेते रामचंद्र उगारे, हिम्मत पाटील, चंद्रकांत मोरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अर्जुनवाडमधून कृष्णात हेगण्णा.
आणि धैर्यशील मानेंना एकदा लोकसभेमध्ये पाठवण्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जीवाचं रान करावं. आज आपल्या सगळ्यांचं बहुजन समाजाचं नेतृत्व करण्यासाठी धैर्यशील माने यांनी शिवसेनेच्या आणि भाजपच्या युतीच्या माध्यमातून आणि बहुजन म्हणजे सर्वपक्षीयच म्हणा, आता इथं जात धर्म पंथ पक्ष सगळं बाजूला ठेवून आपण काम करणारी माणसं, मी म्हणेन की सर्वपक्षीय उमेदवार कोण असेल तर तो धैर्यशील माने. रिपब्लिकन हे त्यामध्ये येतील आणि इतर पक्ष येतील, जनसुराज येणार, म्हणजे अशा अनेक पक्ष अजून त्यामध्ये येणार आहेत. तर या सगळ्यांचं नेतृत्व करण्याची भूमिका धैर्यशील मानेंच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी कैलासवासी खासदार माने साहेबांनी कामं केली, मी कामं केली. या शिरोळ तालुक्यामध्ये पूर परिस्थितीमध्ये जेव्हा गाव बुडत होतं त्यावेळेला नंदकुमार, तुम्ही आठवते का बघा, बाळकाका तुम्ही सगळे फोन करून मला सांगत होता की वहिनी गाव बुडायला लागले, आम्हाला बोटी पाठवू द्या, नाही तर आम्ही आता जलसमाधी घेतो. इथंपर्यंत अशी परिस्थिती खोत साहेब त्यावेळा होती. आणि मी तर अगदी आत्मस्तुतीचा आरोप पत्करून सांगेन, मी जर त्यावेळा खासदार नसते तर शिरोळ तालुक्यातली काही माणसं बघायला सुद्धा आज मिळाली नसती, एक सुद्धा जीवितहानी होऊ दिली नाही. अशा पद्धतीचं लष्कराच्या बोटी मागवल्या, लष्कराची हेलिकॉप्टर मागवली आणि ह्या भागातल्या लोकांची जीवितहानी होऊ नये याच्यासाठी आपण प्रयत्न केले. औरवाड नरसिंहवाडीचा पूल आपण 17 कोटीचा टोल फ्री पूल केला. जे काम आपलं औरवाडचं या अर्जुनवाडचं गावातलं पिण्याच्या पाण्याचं बृहदाराकडे नव्हतं आपलं गाव, त्याच्यामध्ये बसवून संध्याकाळी 5 वाजता आम्ही मंत्रालयामध्ये होतो. विकासराव संध्याकाळी 5 नंतर मंत्रालय बंद होते, 6, 7, 8 वाजता आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या लिफ्ट सुद्धा बंद झाल्या होत्या आणि 6 मजले उतरून आम्ही खाली आलो आणि या गावचं काम मंजुरीची भूमिका त्या ठिकाणी केली. खरं तर एक चांगलं कैलासवासी खासदार माने साहेबांना मानणारं हे गाव आहे, माझ्यावर प्रेम करणारं गाव आहे. ह्या गावानं तसंच धैर्यशील माने तुमच्यातला एक तरुण तडफदार कार्यकर्ता, तुमच्या सगळ्यांचा बंधू, आमच्या सगळ्या वडीलधाऱ्यांचा मुलगा म्हणून त्याच्या पाठीशी राहावं, तुमचा भाऊ म्हणून वहिनी या ठिकाणी त्याच्या पाठीशी राहावं, एवढीच विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करते. धैर्यशील माने शिवसेनेतून आणि भाजप आणि शिवसेनेच्या युतीतून उभा राहणार आहेत. आपण सगळ्यांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं एवढ्यासाठी प्रचार घराघरामध्ये जाऊन आणि भागाभागामध्ये जाऊन तुम्ही प्रचार करावा, सगळ्या कार्यकर्त्यांना जाऊन त्या ठिकाणी भेटावं आणि सगळ्या कार्यकर्त्यांच्यासाठी कुणाचा गैरसमज असेल तो सुद्धा काढून टाकण्याची गरज आहे. काही लोकांची आपली काहीतरी भांडणं असतात गावात, खोतसाहेब आमची भांडणं असतात, स्थानिक भांडणं असतात, पण ती स्थानिक भांडणं आपल्यापुरती मर्यादा ठेवायची. धैर्यशील माने आता आपल्याला लोकसभेचा उमेदवार, आता आपण सगळं मिटवूया, पण आज या कामामध्ये आपण एकत्र येऊया अशा पद्धतीची भूमिका घेऊन सगळ्यांनी एकत्र येऊन धनगर समाजाची सुद्धा रामभाऊ तुमच्यावर जबाबदारी आहे. भागातल्या सगळ्या धनगर समाज एक 10-15 धनगर घालायची गाडीत आपल्या सगळ्या धनगर समाजाची कार्यकर्ते आणि गावागावात तुमचे पाहुणे पै जिथं आहेत तिथं मग पट्टकोडीला जावा आणि कुठं भागात कुंभोज वगैरे या भागात किंवा आमच्या रुकडी भागात सुद्धा सगळीकडे जिथं धनगर समाज आहे त्या हातकणंगले तालुका असू दे, शिरोळ तालुका असू दे, या भागात फिरून राधानगरी भुदरगड जसं तुम्ही फिरत होता पूर्वी तसं शाहूवाडी आणि पन्हाळा त्या ठिकाणी पायाखाली आता घालायला पाहिजे, कारण तिथं सुद्धा धनगरवाडे भरपूर आहेत. तिथं सुद्धा धनगरवाड्यामध्ये शाहूवाडीमध्ये आपल्याला पोहोचलं पाहिजे आणि त्या धनगरवाड्यांना सुद्धा तिथं बाळकाका लाईट म्हणजे काय माहीत नव्हतं अजून, म्हणजे आपण 21व्या शतकाकडे निघालोय पण ह्या धनगरांना तेव्हा लाईट माहीत नव्हती. त्या धनगरवाड्यामध्ये सौर कंदील त्या ठिकाणी देण्याची भूमिका त्यावेळा मी खासदार असताना केली. म्हणजे अशी समाजाच्यासाठी ज्या गरजा आहेत, जिथं गाव असेल तिथं रस्ता, जिथं पिण्याच्या पाण्याची सोय नसेल तिथं पिण्याच्या पाण्याची सोय, जिथं लाईट नसेल तिथं लाईटची सोय, मग सगळ्या समाजासाठी. मग तो जैन समाज सुद्धा माझ्या हातातून सुटलेला नाही. जैन समाजाचं सुद्धा नांदणीचं पहिल्यांदा रस्त्याचं काम माझ्या लेटरहेडवर त्या ठिकाणी पहिलं काम नांदणीचं त्या ठिकाणी त्या महामस्तका अभिषेक तिथं पंचकल्याणी पूजा आणि महामस्तका अभिषेक होता. त्यावेळेला जिनसेम भटारकांनी मला पहिल्यांदा काम सांगितलं की इथं वहिनी हे काम होणं गरजेचं आहे. 21 लाखाचं पहिलं काम म्हणजे त्या ठिकाणी त्या नांदणीला दिलं. अशा पद्धतीनं अशी कामं केलेली सगळ्या समाजासाठी काम करणारी तुमच्यातलीच एक भगिनी जशी आहे तसं आता तुम्ही सगळ्यांनी आपला भाचा उभा राहिला आहे, बहिणीचा मुलगा उभा राहिला आहे, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी मदत करावी अशी विनंती करून परत एकदा तुम्हाला भेटण्याचं अभिवचन देऊन धैर्यशील माने विकासराव येतील. विकासरावांचं मी मनापासून कौतुक करेन की एवढ्या लहान वयामध्ये त्यांना सरपंचपद या गावानं बहाल केलं आणि चांगल्या रीतीने त्यांनी चालवलं.
म्हणजे एक तरुण तडफदार कार्यकर्ता कसा असावा, त्या ठिकाणी उल्हासदादांच्या माध्यमातून बरीच कामं तुम्ही गावासाठी आणली. उल्हासदादांनी जी कामं दिली ते सरपंचांनी मागितल्याशिवाय गावाला काम त्या ठिकाणी येत नाही. सरपंच, डेप्युटी सरपंच, पंचायत समितीचे सदस्य यांच्या माध्यमातून उल्हासदादांनी भरपूर पैसे या भागामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते कुठंतरी आपल्याला हे टिकवलं पाहिजे. आपली माणसं त्या ठिकाणी, बहुजन समाजाची माणसं त्या ठिकाणी समाजात राहिली पाहिजेत.